नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी रोहिंग्याच्या एका प्रकरणात जे खडे बोल ह्या सगळ्या तथाकथित लिब्रांडूंना सुनावलेले आहेत आणि जो विरोधकांना त्याच्यामुळे तडाखा बसलेला आहे त्याचा वेगळा विचार करावा लागेल, त्याचा संबंध राजकीय नाही. मी परत एकदा तुम्हाला सांगतो, ह्याच्यामध्ये राजकारण, पक्ष, भाजप, काँग्रेस काहीच असं बघू नका. मुद्दा असा होता की 6 रोहिंगे जे सापडत नाहीत त्यांच्या संदर्भामध्ये एक हेबियस कॉर्पस अशी याचिका प्रत्यक्षामध्ये सर्वोच्च न्यायालयात जेव्हा गेली, त्यांना शोधा आणि त्यांचं खाणं पिणं आणि त्यांचे कपडे लत्ते आणि त्यांचं कसं व्हावं, मानवाधिकार दृष्टिकोनातून त्यांचा विचार केला पाहिजे, असे गळे काढत अशा याचिका यापूर्वीसुद्धा प्रशांत भूषण सारख्यांनी जेव्हा रोहिंग्याच्या प्रश्नावरती याचिका दाखल केली होती तेव्हा त्यांना अशाच पद्धतीच्या थपडा खाव्या लागल्या होत्या सर्वोच्च न्यायालयात. आजही बघा की म्हणजे जे भारतीय नागरिक आहेत त्यांच्यासाठीची ही घटना आहे. त्यांना अन्न, वस्त्र, निवारा आणि त्यांच्या किमान त्यांच्या जीविताची हमी घेण्याची जबाबदारी, नैतिक जबाबदारी सुद्धा जशी संविधानानं दिलेली आहे तशी आपल्या सगळ्यांवरती आपण ते समजू शकतो. पण भारत म्हणजे काय धर्मशाळा नाहीये की या भारतामध्ये येणाऱ्या कुठल्याही अवैध अशा नागरिकाला सुद्धा सगळ्या सोयी पुरवल्या पाहिजेत मानवाधिकाराच्या नावाखाली. आणि त्याचं समर्थन करणारे इतके बदमाश आहेत की वसुधैव कुटुंबकम अशी आपली संस्कृती आहे किंवा माऊलींनी आता विश्वात्मके देवे असं म्हटलेलं आहे, त्याच्यामुळं आले जर काही लोक तर काय हरकत. हे इतके बदमाश आहेत बघा. हेच सगळे बदमाश जेव्हा याच भारतामध्ये CAA हा कायद्याच्या अंतर्गत चर्चा चालू असताना ज्यांच्यावरती धार्मिक अतिशय त्रास ज्यांना सहन करावा लागला, धार्मिक उत्पीडन ज्यांचं झालेलं आहे, रिलिजियस पर्सिक्युएशन, त्यांनी जेव्हा भारतामध्ये शरणागती मागितली, नागरिकत्व मागितलं, तर त्यांना तातडीनं नागरिकत्व द्यायला पाहिजे, कारण की ते मूळचे आपलेच आहेत. असा कायदा पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशाच्या बाबतीमध्ये केल्याच्या नंतर आकांडव तांडव करणारे हेच बदमाश आहेत. वैध मार्गानं जे हिंदू ज्यांना त्यांच्या आपल्या शेजारच्याच असलेला जो मूळचा आपलाच भाग असलेल्या देशामध्ये ज्या पद्धतीचं अगदी जीविताला हानी आहे, त्यांच्या बायकांवर बलात्कार होत आहे, जगणं मुश्किल होऊन बसलेलं आहे, त्यांनी आपल्याकडे येऊन नागरिकत्व म्हणजे शरणागत म्हणून आल्याच्या नंतर त्यांना आपले म्हणून स्वीकारा, तर तो कायदा ह्यांना मंजूर नाही. आणि ह्या बदमाश हलकटांना मला नाही द्यायची इतके वाईट शिवी आणि शब्द पण वापरावे लागायला लागले त्यांच्यासाठी. या बदमाश हलकटांना जे घुसलेले आहे आणि ते काही सरळ साध्यापणानं, गरिबीनं किंवा शरणागत म्हणून आलेले नाहीयेत. ते इथे घुसून इथल्या सगळ्या संसाधनावरती हल्ला करतायत, इथे कायदा आणि सुव्यवस्था धोक्यामध्ये आणतायत. इथे ज्या पद्धतीचे सगळं लोकशाहीवरचा हल्ला, व्यवस्था हल्ला, संविधानावरचा हल्ला, हे जे सगळं चालू आहे हे ह्यांच्या वतीनं चालणं करण्यात येतं. आणि त्यांच्या वतीनं हे कोर्टामध्ये जाऊन म्हणतात की त्यांना खायची प्यायची व्यवस्था केली पाहिजे, शिक्षणाची व्यवस्था केली पाहिजे, अन्न वस्त्र निवारा त्यांचा बघितला पाहिजे. काय नालायकपणा आहे. ज्या पद्धतीने सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी झापलं यांना की ही काही आपली जबाबदारी नाहीये आणि उद्या कोणी घुसल्याच्या नंतर तुम्ही त्यांना म्हणताल उद्या मताधिकार द्या, त्यांना बाकीचे सगळं द्या, काय लावले हे? सगळ्यात पहिल्यांदा त्यांना उचला आणि जिथून आले तिथे त्यांना वापस हे करा किंवा डिपोर्ट करा पूर्णपणे. आज स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन बंगालमध्ये सुरू झालं, त्याच्यातून जी सगळी अस्वस्थता सुरू झाली ना त्याच्या मुळाशी हे जे घुसलेले आहेत त्यांना बाहेर काढायची प्रक्रिया सुरू झाल्याच्या नंतर यांचा तिळपापड झाला. म्हणजे याचा अर्थ असा की तुम्ही त्यांना घुसवलेलं. बरं, दुसरा मुद्दा त्या निमित्तानं समोर आलेला आहे, म्हणजे त्याचे प्रवक्ते जाहीर सांगतात बरं काय टीव्हीवरती, हे मी मनानं बोलत नाहीये. TMCचे प्रवक्ते आणि त्यांची बाजू घेणारे बदमाश टीव्हीवरती जाहीरपणे सांगतात की तुम्ही अशा आलेल्यापैकी जे हिंदू आहेत त्यांना नागरिकत्व देणार, मुद्दा मुसलमानांना देणार. अरे हा कायदाच आहे ना, हा कायदाच केलेला आहे. या बाजूच्या देशांमधून धार्मिकदृष्ट्या उत्पीडन झालेल्या सगळ्या अल्पसंख्य फक्त हिंदू नाही, तेथून कोणी समजा शीख जरी येत असेल, जैन येत असेल, पारसी येत असेल, या सगळ्यांना नागरिकत्व देण्याचा कायदाच केलेला आहे अधिकृतरित्या. मग त्यांच्यामधले हिंदू शोधून त्यांना तुम्ही, अरे हा कायदाच आहे ना. आणि जे मुसलमान आलेले त्यांनी अर्ज करावा ना बाकीच्या प्रोसिजर प्रमाणे, कोण नको म्हणलं. पाकिस्तानमधून, बांगलादेशमधून, अफगाणिस्तानामधून ज्या मुसलमानांना भारतामध्ये यायचे त्यांनी एरवी नागरिकत्व मिळवण्यासाठी वैध पद्धतीनं, आणि त्यांना यायचंच काय? माझा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, या हिंदूंना, या अल्पसंख्याकांना येण्यासाठीचं कारण आहे. तसं ह्या बाकीच्यांना भारतामध्ये घुसायचं काय कारण आहे? हेच बदमाश बोंबलतात ना, मुसलमानांसाठी भारत आता हा सेफ राहिलेला नाहीये म्हणून. मग त्या मुसलमानांना भारतात काय यायचंय? पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमधल्या मुसलमानांना भारतात काय यायचंय कारण सांगा ना. हिंदूंचं काय कारण आहे आम्ही सांगू शकतो, तसा कायदा केलाय, त्याला एक नैतिक आधार आहे. आणि फाळणीपूर्वी ते आपलेच बांधव होते, जेव्हा इकडची लोकसंख्या तिकडे गेली स्वाभाविकच तिकडची लोकसंख्या इकडे आली. भारतातला तुम्ही एवढं बोंबा मारताना जसं बाहेरचे मुसलमान सुद्धा इथे येत आहेत, उलट सांगा ना, किती भारतातल्या मुसलमानांना इतक्या वर्षामध्ये पाकिस्तान आपलं सगळं स्वर्ग आहे तिथे जाऊन राहावं वाटलं, जन्नत का नाही वाटली त्यांना पाकिस्तान म्हणजे? बांगलादेश म्हणजे इथल्या मुसलमानांना जन्नत का नाही वाटत? गेले का नाही तिकडं? तिकडचे का इकडे येतात?
वन वे कशामुळे हा? कोणी भारतामध्ये यायचं पण भारतातले मुसलमान ज्यांना इथली अस्वस्थता वाटते त्यांनी बाहेर का नाही जायचं? कारण की इथं त्यांना त्रास व्हायला लागलाय, जावं तिकडं. CAचा उलटा कायदा पाकिस्ताननी आणि बांगलादेशनी पण करावं की धार्मिकदृष्ट्या ज्यांना भारतामध्ये त्रास होतो त्या सगळ्या मुसलमानांना आम्ही आमच्याकडे नागरिकत्व देणार. करा ना कायदा असा, का नाही धरत तुम्ही गळे त्यांचे? भारतामध्ये राहून पाकिस्तानचे आणि बांगलादेशचे गोडवे गाणाऱ्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की का नाही तुमचे जे काही सगळे तिथले हितसंबंधी तुमचे जे आहेत त्यांच्याशी तुमचा <laughs> आमच्या भाषेत सांगायचं तर फार नको तो मिटका आहे. आणि हे मणिशंकर अय्यर वगैरे सारख्या बदमाशांना पाठवून ठेवा ना तिकडं, की बसा तिकडं आणि करा म्हणा तिथल्या संसदेमध्ये आता कायदा घेऊन जा का लोटच्या लोट लोंढेच्या लोंढे इकडचे सगळे तिकडे घेऊन जा सगळे मुसलमान. आज सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या पद्धतीनं याच्यावरती अतिशय स्पष्ट कुठेही संदिग्धता ठेवलेली नाही, भारताचा कायदा हा फक्त भारतीयांसाठी आहे, भारतातल्या संविधानातल्या तरतुदी ह्या भारतीयांसाठी आहेत. कुठलाही आंतरराष्ट्रीय पातळीवरचा आपण एखादा करार त्याच्यावरती सही केलेली नाही की जेणेकरून जगभरचे जे निर्वासित आहेत त्यांना आश्रय द्यावा. कुठल्याही जगामध्ये भारता इतक्या संख्येनं आज जो आकडा शासकीय पातळीवरचा आलाय तो 40,000 इतका आहे रोहिंग्यांचा. इतका आकडा जगामध्ये कुठल्याही देशामध्ये नाहीये. या सगळ्या मुसलमानांना त्यांच्या त्यांच्या मुसलमानी देशातले लोक का नाही स्वीकारत? कशासाठी त्यांना भारत पाहिजे आहे? म्हणजे पार त्या ब्रह्मदेशात तिकडून येऊन तुम्हाला बांगलादेश ओलांडून भारतात घुसायचं, मग बांगलादेशात का नाही राहायचं? त्याचं का नाही उत्तर देत? सर्वोच्च न्यायालयाने ज्या पद्धतीने रोहिंग्यांची अवैध अशा सगळ्या त्यांच्या कामाची बाजू घेणाऱ्यांना थोबाडलेलं आहे, त्याच्यातून ते काय शहाणपण घेतील काय मला माहिती नाही, किंवा ते घेणारच नाहीत, पुन्हा दुसरी कुठली तरी याचिका काही दिवसानंतर दाखवली. पण सर्वसामान्य नागरिक म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, यांची बाजू घेणारे जे बदमाश तुमच्या आजूबाजूला दिसतील त्यांना सामाजिकदृष्ट्या बहिष्कृत करायला शिका. नुसतं आपण मतदान करून ह्यांना बाजूला, मतदान न करून ह्यांना बाजूला केलंय हा एक भाग झालाय. आता सामाजिक पातळीवरती सुद्धा ह्या सगळ्या रोहिंग्यांची त्यांची बाजू घेणारे जे सगळे वैचारिक पातळीवरचे, सामाजिक पातळीवरचे काम करणारे हे ढोंगी जे सगळे लिब्रांडू तुम्हाला दिसतात ना, त्यांच्यावरती आता सामाजिक बहिष्कार किंवा त्यांना अनुल्लेखानं टाळायला शिका. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.